आमचं हिंदुत्व म्हणजे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, फक्त मुखात राम नव्हे तर हाताला काम देणारं आमचं हिंदुत्व आहे असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी हिंदुत्वाची नवी व्याख्या मांडली आणि भाजपच्या हिंदुत्वाला त्याच भाषेत उत्तर दिलं. एकीकडे महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून ठाकरेंच्या हिंदुत्वाची धार कमी झाली असा आरोप भाजप सहित अन्य विरोधक करत असतात. मात्र uddhav thackeray यांची भूमिका आणि हिंदुत्वाची नवी परिभाषा सध्याच्या राजकीय परिस्थितीत उपयोगाची ठरते. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून मुस्लिम मतदार ही उद्धव ठाकरेंची वोट बँक ठरली आहे. मुस्लिम मतदाराला uddhav thackeray हे सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादी सारखे जवळचे वाटू लागलेत. त्याचा परिणाम आपण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत बघितलाय. उदाहरणच द्यायचं झालं तर दक्षिण मुंबईतून खासदार झालेल्या arvind sawant यांच्या विजयात मुस्लिम मतदारांनी दिलेली साथ ही टर्निंग पॉइंट ठरली आहे. मात्र ठाकरेंना मुस्लिम मतदारांना आणखी जवळ करायचं असेल तर आगामी विधानसभा निवडणुकीत काही ठिकाणी मुस्लिम उमेदवार उतरवावे लागतील असं बोललं जात आहे. त्यातच भर म्हणजे उद्धव ठाकरेंना मुस्लिमांनी मतदान केलं मात्र आम्हाला मुस्लिम उमेदवार काय मिळाला नाही अशी भावना मुस्लिम समाजात असल्याची चर्चा सुरू होते आणि यासाठी मुस्लिम समाजाचा विश्वास पुन्हा जिंकण्यासाठी uddhav thackeray काही मतदारसंघात मुस्लिम उमेदवारांना संधी देऊन मास्टर स्ट्रोक खेळू शकतात. तर हे मतदारसंघ कोणते आहेत, या ठिकाणी ठाकरेंचं मुस्लिम कार्ड कितपत यशस्वी होऊ शकतं याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे भायखळा. सध्याच्या आमदार आहेत yamini jadhav. त्या शिंदे गटात असून नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबई लोकसभा ही त्यांनी लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाकडून त्यांना भायखळा विधानसभेचं तिकीट देण्यात येऊ शकतं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात भायखळ्याची जागा आपल्याकडेच घेण्यासाठी uddhav thackeray यांचा आग्रह आहे. मुंबईतील अशा जागा जिथे काँग्रेस किंवा ठाकरेंचा आमदार नाहीये त्या ठिकाणी उमेदवाराची ताकद, जागा जिंकण्याची क्षमता यासारखे निकष लावले जाणार आहेत असं बोललं जात आहे. तर त्यासाठी आपल्याकडे मराठा प्लस मुस्लिम अशी मतं असल्याचं सांगून ठाकरेंनी भायखळ्याच्या जागेवर हक्क सांगितल्याचं म्हटलं जात आहे. त्यात महत्वाची बाब म्हणजे लोकसभेला arvind sawant यांच्या विजयात भायखळ्यातील मुस्लिम मतदारांचा सिंहाचा वाटा राहिलाय आणि हे सुद्धा तितकंच खरंय. arvind sawant यांनी yamini jadhav यांचा बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मतांनी पराभव केला होता. मात्र यात एकट्या भायखळ्यातून तब्बल शेहेचाळीस हजार सत्तर मतांची आघाडी ही निर्णायक ठरली होती आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. भायखळ्यात मुस्लिमांचा असलेला प्रभाव तसंच ठाकरेंना लोकसभेला मुस्लिमांचं मिळालेले एक गठ्ठा मतदान आणि त्याला मराठा मतदारांची जोडणी करून शिंदे गटाच्या आमदाराला पाडण्याचा प्लॅन uddhav thackeray आखू शकतात.
यातील दुसरा मतदारसंघ आहे तो छत्रपती संभाजीनगर मध्य. दोन हजार नऊ पर्यंत संभाजीनगर शहरात पूर्व आणि पश्चिम हे दोनच मतदारसंघ होते. मात्र यानंतर पुनर्रचनेत संभाजीनगर मध्य हा तिसरा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. पहिल्याच निवडणुकीत मतदारसंघात अपक्ष उमेदवार pradeep jaiswal यांनी बाजी मारली. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लढतीत pradeep jaiswal शिवसेनेच्या तिकिटावरच उभे राहिले. मात्र त्यावेळी तिरंगा लढतीचा फटका जयस्वाल यांना बसला आणि imtiaz jaleel यांच्या रूपाने एम I am ला पहिला आमदार मिळाला. परंतु मी मातोश्री किंवा ठाकरे घराण्यावर टीका करणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतल्याने गेल्या दोन वर्षात pradeep jaiswal हे जास्त सक्रिय नसल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत संभाजीनगर मध्य मतदारसंघात eknath shinde भाकरी फिरवण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. यासाठी शिंदे गटाकडून राजेंद्र जंजाळ हा मराठा चेहरा आघाडीवर आहे. तर दुसरीकडे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भलेही imtiaz jaleel यांचा पराभव झाला असेल, मात्र संभाजीनगर मध्यमधून त्यांना मिळालेलं सव्वीस हजारांचं लीड मतदारसंघातील मुस्लिमांचा प्रभाव स्पष्ट करत आहे. त्यामुळे हा मुस्लिम मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी आणि एका दगडात दोन पक्षी मारण्यासाठी संभाजीनगर मध्य मतदारसंघातून uddhav thackeray मुस्लिम उमेदवार देऊ शकतात असा आणखी एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे मालेगाव बाह्य. एकेकाळी हिरे कुटुंबियांचा एक हाती दबदबा राहिलेल्या मालेगाव बाह्य या मतदारसंघात दोन हजार चार ला दादा भुसे यांची एंट्री झाली आणि तेव्हापासून दादा भुसे यांचे मतदारसंघात एक हाती वर्चस्व राहिले. दांडगा जनसंपर्क, विकास कामे, तळागाळातील कार्यकर्त्यांचे जाळे, कृषी मंत्री म्हणून केलेली कामे, पंचायत समिती, बाजार समितीचा ताबा, विकासाभिमुख राजकारणावर दिलेला भर यामुळे दादा भुसे यांची मतदारसंघात एक वेगळी ओळख आहे. मात्र दादा भुसे यांनी एकनाथ शिंदेच्या बंडात दिलेल्या साथीमुळे मालेगावात काही प्रमाणात नाराजीचं वातावरण आहे. दादा भुसे यांना टक्कर देण्यासाठी ठाकरेंनी अद्वय हिरे यांच्या हाती शिवबंधन बांधलं खरं, मात्र त्यांना अटक झाल्याने ते पुरते बॅकफूटवर गेलेत. अद्वय हिरे विधानसभेसाठी इच्छुक असले तरी त्यांना तिकीट मिळेलच असं ठामपणे सांगता येणार नाही. मालेगाव बाह्यमध्ये पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना, mashal vs dhanushyaban अशी लढत होणार असली तरी uddhav thackeray यावेळी मुस्लिम उमेदवार देऊन नवा डाव टाकणार असल्याची चर्चा सुरू आहे. मुस्लिमांची मतं मिळाली मात्र ठाकरेंकडून मुस्लिम उमेदवार मिळाला नाही असा नाराजीचा सूर मागील कैक दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे मालेगाव सारख्या भागात मुस्लिम उमेदवार देण्याची खेळी uddhav thackeray करू शकतात. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यंदाच्या विधानसभा निवडणुकीत uddhav thackeray मुस्लिम उमेदवाराला संधी देतील का? हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून विरोधक आधीच ठाकरेंच्या विरोधात रान उठवत असताना मुस्लिम उमेदवाराला संधी देण्याची रिस्क uddhav thackeray घेतील का? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.